नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं basic education marathi या चॅनलवर. आपण आज मराठी TETचे ग्रामरमधील samanarthi shabd पाहणार आहोत. चॅनलवर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि शेवटी महत्त्वाचे प्रश्न पण आहेत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर चालू करूया samanarthi shabd. पहिला आहे आनंद. samanarthi shabd आहे विस्तव, पावक, अग्नी. दुसरा आहे अपराध, गुन्हा. तिसरा शब्द आहे अभिनय. samanarthi shabd आहे हावभाव, अंगविक्षेप. चौथा आहे अभिनेता, नट. पाचवा आहे अभिनेत्री, नटी. आणि सहावा शब्द आहे अमित, अगणित, अमर्याद, अपार, असंख्य. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. सातवा शब्द आहे अपाय. samanarthi shabd आहे त्रास, इजा. आठवा शब्द आहे आदम. samanarthi shabd आहे नीच, दुष्ट वृत्तीचा. नववा शब्द आहे अग्नी. samanarthi shabd आहेत आग, अनल, अनल, पावक, विस्तव. दहावा शब्द आहे अमृत, पियुष, सुधा, संजीवनी. आणि 11वा शब्द आहे अचल. samanarthi shabd आहे पर्वत, न हलणारा. आणि 12वा शब्द आहे अरण्य, वन, जंगल, रान, कानन, विपिन. आपण 24 samanarthi shabd पाहणार आहोत, त्यानंतर प्रश्न पाहणार आहोत. 13वा शब्द आहे इंद्र. samanarthi shabd आहेत सुरेंद्र, देवेंद्र, नाकेश, पुरंदर, वज्रपाणी. 14वा शब्द आहे घर. samanarthi shabd आहेत गृह, सदल, भवन, आश्रम, गेह, धाम, निकेतन, निवास. 15वा शब्द आहे घोडा. अश्व, हय, तुरग, वारू, वाजी, तुरंगम. 16वा शब्द आहे डोके, शीर्ष, शिर, माया, मस्तक, मूर्धा. 17वा शब्द आहे डोळा. samanarthi shabd आहे नयन, अक्ष, नेत्र, चक्षु, लोचन. 18वा शब्द आहे ढग, मेघ, जलद, अभ्र, पयोद, अमृत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 19वा शब्द आहे धरती. samanarthi shabd आहे धरणी, पृथ्वी, अवनी, धरित्री, रसा. 20वा शब्द आहे नदी, सरिता, जीवनदायिनी, तरंगिणी. 21वा शब्द आहे नमस्कार. samanarthi shabd आहेत नमन, वंदन, अभिवादन, प्रणिपात. 22वा शब्द आहे ब्रह्मदेव, प्रजापती, ब्रह्मा, चतुरानन, कमलासन, बिरंची, विधी. 23वा शब्द आहे स्त्री, अबला, नारी, महिला, वनिता, ललना, अंगना, कामिनी. 24वा शब्द आहे नवरा, पती, कांत, भत्रार, वल्लभ, धव. विद्यार्थी मित्रांनो, धडा पाचवा samanarthi shabd या विषयावर काही अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्नात दिलेल्या शब्दाला samanarthi shabd पर्यायातून शोधा. पहिला शब्द आहे गौरव. ऑप्शन आहेत अभिवादन, दुसरा आहे अभिनंदन, तिसरा आहे अभिमान आणि चौथा शब्द आहे अधिकार. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अभिनंदन. गौरव म्हणजे अभिनंदन. प्रश्न दुसरा आहे पुढीलप्रमाणे, स्नेह. आता स्नेह शब्दाचा समानार्थी शब्द आपण पाहूत. आता ऑप्शन आहेत बंधुभाव, दुसरा ऑप्शन आहे स्नेही, तिसरा ऑप्शन आहे दया आणि चौथा ऑप्शन आहे मैत्री. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बघा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या स्नेह म्हणजे मैत्री. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. प्रश्न तिसरा पाहणार आहोत, घोडा. तर घोड्याला समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन पाहूत, हाय, दुसरा ऑप्शन आहे अश्वारूढ, तिसरा ऑप्शन आहे बाजी आणि चौथा ऑप्शन आहे तारू. तर आपण व्यवस्थित प्रश्न घेत आहोत. 13 प्रश्न आहेत या व्हिडिओमध्ये. तर बरोबर उत्तर आहे हाय. घोडा म्हणजे हाय समानार्थी शब्द. महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेमध्ये आलेले आहेत, यानंतर येऊ शकतात, त्यामुळे आपण महत्त्वाचे प्रश्न घेतले आहेत. चौथा प्रश्न आहे समरीन. ऑप्शन आहेत वीज, दुसरा आहे सूर्य, तिसरा आहे वारा आणि चौथा आहे युद्ध. तर समरीन समानार्थी शब्द, तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वारा. समरीन म्हणजे समानार्थी शब्द वारा. प्रश्न क्रमांक पाचवा आहे अरण्य. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायामधून शोधा. तर पहिला पर्याय आहे कुरण, दुसरा विपिन, तिसरा वनश्री आणि चौथा आहे रान. अरण्य समानार्थी शब्द, तर बरोबर उत्तर आहे विपिन. अरण्याचा समानार्थी शब्द आहे विपिन. प्रश्न क्रमांक सहावा आहे ऋषी. तर ऋषीला समानार्थी शब्द पर्यायामधून शोधा. तर पहिला ऑप्शन आहे मुनी, दुसरा ऑप्शन आहे राजा, तिसरा ऑप्शन आहे वनश्री आणि चौथा ऑप्शन आहे रान. ऋषी या शब्दाचा समानार्थी शब्द, तर बरोबर उत्तर आहे मुनी. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. प्रश्न क्रमांक सातवा, उदरनिर्वाह याचा समानार्थी शब्द पर्यायामधून शोधा. तर पहिला पर्याय आहे चरितार्थ, उदरभरण, जेवणखान, वनश्री. तर या पर्यायाचं बरोबर उत्तर आहे चरितार्थ. उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. पुढील प्रश्न आहे समानार्थी शब्दाचाच आहे अहंकार. अहंकार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आपण पाहू. पहिला पर्याय आहे गर्विष्ठ, दुसरा कोपिष्ट, तिसरा सर्प आणि चौथा ऑप्शन आहे दर्प. अहंकारचा समानार्थी शब्द, तर बरोबर उत्तर आहे गर्विष्ठ. अहंकार म्हणजे गर्विष्ठ समानार्थी शब्द. तर प्रश्न क्रमांक 9 आहे samanarthi shabdache आपण पाहत आहोत प्रश्न. वस्त्र, तर वस्त्राला samanarthi shabd कोणता आहे? अंबर, दुसरा आहे पट, तिसरा वसन आणि चौथा ऑप्शन आहे तिन्ही बरोबर. वस्त्र samanarthi shabdache पर्याय, तर बरोबर उत्तर आहे तिन्ही बरोबर, अंबर, पट, वसन. प्रश्न क्रमांक 10वा पुढीलप्रमाणे, वल्लरी या शब्दाचा samanarthi shabd पर्यायातून शोधा. पहिला ऑप्शन आहे वृक्ष, दुसरा आहे लता, तिसरा आहे झुडूप आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. वल्लरी samanarthi shabd, तर बरोबर उत्तर आहे लता. वल्लरीचा samanarthi shabd आहे लता. प्रश्न क्रमांक 11वा, samanarthi shabdaवर आपण प्रश्न घेत आहोत. प्रश्न क्रमांक 11वा आहे वारा. तर वारा या शब्दाला samanarthi shabd कोणता? ऑप्शन आहेत पहिला मरुत, दुसरा सलील, तिसरा अनल, चौथा कनक. वारा या शब्दाला samanarthi shabd, तर बरोबर उत्तर आहे मरुत हा samanarthi shabd आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Basic education marathi. 12वा प्रश्न आहे मुलगी. मुलगी या शब्दाला samanarthi shabd पर्यायामधून शोधा. पहिला ऑप्शन आहे महिला, दुसरा आहे ललना, तिसरा आहे कन्या आणि चौथा आहे भार्या. मुलगी या शब्दाला samanarthi shabd कन्या आहे. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण रोज व्हिडिओ टाकणार आहोत. प्रश्न क्रमांक 13, भृंग या शब्दाचा samanarthi shabd कोणता? पहिला ऑप्शन आहे नृप, दुसरा आहे अली, तिसरा ऑप्शन आहे मूक, चौथा आहे वसन. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भृंग या शब्दाचा samanarthi shabd आहे अली. आपण आज samanarthi shabdache प्रश्न पाहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर maha tet परीक्षेसाठी मराठीचा अभ्यास घेत आहोत. यानंतर दुसरा विषय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण मराठी पूर्ण अभ्यास घेणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा, पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण अभ्यास घेऊन आपण महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत, त्यामुळे आपला सराव घेऊन भेटूया उद्याच्या व्हिडिओत. धन्यवाद.